तर रत्नागिरी जिल्ह्यात हाय अलर्ट, पोलीस अधीक्षकांनी दिल्या सतर्कतेच्या सूचना. श्रीनगर येथील पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यामध्ये अनेक जवान शहीद झाले. तसेच पनवेल येथे बसमध्ये बॉम्ब सापडल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात हाय अलर्ट जारी करतानाच पोलीस अधीक्षकांनी जनतेसह पोलीस यंत्रणेला सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. श्रीनगर येथील पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यानंतर अनेक जवान शहीद झाले. त्यानंतर संपूर्ण देशातच विशेष खबरदारी घेतली जात असताना पनवेल येथे बसमध्ये बॉम्ब सापडल्याने संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून संपूर्ण पोलीस ठाणे आणि जनतेला सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंढे यांनी बेस्ट टीव्हीजवळ बोलताना दिली आहे.
जिल्ह्यामध्ये परवा एका ST बसमध्ये जो काही बॉम्ब आढळला त्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडू नये याकरिता जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन्स प्रभारी अधिकारी आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी, विशेषतः सागरी पोलीस स्टेशनचे सुद्धा, यांना आम्ही सतर्क केलेलं आहे. सर्व सागरी भागामध्ये गस्त सतर्कतेने चालू ठेवलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये कुठे अनुचित प्रकार घडू नये यासाठी योग्य ती खबरदारी घेत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व जनतेने दक्षता बाळगून बारीक लक्ष ठेवताना या सूचनेचं पालन करावं आणि आपल्या देशाचंही रक्षण करावं.